SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुंब्रा येथे काही दिवसापूर्वी दाम्पत्याने त्यांच्या 1.5 वर्षाच्या मुलीची हत्या करून तिला दफनभूमीत पुरल्याचे समोर आले होते. मुलीच्या हत्येमागील कारणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले आहे. दाम्पत्याला 3 मुली होत्या. 1.5 वर्षीय मुलीचा सांभाळ करता येत नसल्याने त्यांनी तिची हत्या केल्याची कबुली दिली आहे. मुंब्रा येथील शिवाजीनगर भागात मुलगी लबीबा ही तिचे वडील जाहिद शेख, आई नुरानी, 2 भाऊ आणि 2 बहिणींसोबत राहत होती. 18 मार्चला लबीबा हिचा आई-वडिलांनी एका दफनभूमीमध्ये तिचा मृतदेह पुरला होता. या घटनेनंतर ठाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 या कार्यालयात एक पत्र आले. या पत्रामध्ये लबीबाचे छायाचित्र होते. तसेच मुलीला भूतप्रेताची बाधा असल्याने तिची हत्या करून तिला दफनभूमीत परस्पर पुरल्याचे पत्रात म्हटले होते. पोलिसांनी हे पत्र गांभीर्याने घेऊन दफनभूमीत पुरलेला मृतदेह पुन्हा बाहेर काढला. त्यावेळी मुलीच्या डोक्यावर पोलिसांना कापलेल्या जखमा आढळून आल्या. पोलिसांनी तात्काळ मुलीच्या पालकांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले.
पोलीस स्टेशनला वरिष्ठांकडून एक अर्ज प्राप्त झाला संतोष महादेव या नावाचा, की शिवाजीनगर परिसरामध्ये एक मुस्लिम जोडपं राहतं आहे आणि त्यांनी जादूटोणा आणि भूतबाधा ह्या प्रकारातून स्वतःच्या 1.5 वर्षाच्या मुलीला मारले आणि तिला दफन केलेली आहे. तर त्यानंतर आम्ही त्या अर्जदाराचा शोध घेतला, परंतु अर्जदार निनावी होता. परंतु त्या अर्जामध्ये नमूद केलेली बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने आम्ही त्याच्यामध्ये मुंब्रा पोलीस स्टेशनचे क्राईम इन्स्पेक्टर आणि तिथल्या स्टाफने सखोल चौकशी केली असता त्याचा असं आढळून आलं की त्या ठिकाणी एक कपल राहत होतं आणि त्यांना 5 मुलं आहेत आणि त्यातल्या त्या शेवटच्या 2 मुलांवर त्यांनी अशा प्रकारचं हे केलं. आणि जी बातमी होती, माहिती होती की 1.5 वर्षाची मुलगी, तिचं नाव होतं लबीबा, तिला त्यांनी डोक्यामध्ये तिला असे चाकूने वार करून त्यामध्ये तिचा मृत्यू आलेला आहे. आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये दोन्ही ठिकाणी वेगवेगळी हकीकत सांगून एक मृत्यू प्रमाणपत्र मिळवलं आणि त्या मुलीला त्यांनी दफन केलं होतं. त्या तक्रारीची चौकशी केल्यानंतर ज्यावेळी आम्हाला हे खुनाचा प्रकार समजून आला त्यावेळी पहिल्यांदा गुन्हा रजिस्टर केला. त्यानंतर आम्ही माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन तो मृतदेह उकरून काढला आणि तो पोस्टमार्टमला पाठवला. दरम्यान त्या जे राहत होते त्या घरामध्ये चौकशी केली तर आणि पुरावे वगैरे गोळा केले आणि त्यातून आणि CCTVच्या माध्यमातून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. हे 2 पालक तसं म्हणायला गेलं तर अशिक्षित आहेत. तो जो बाप आहे मुलांचा शाहिद, तो दुसरी शिकला आहे आणि बाकी त्याने 8 वर्ष मदरशामध्ये शिक्षण घेतलं आहे. आणि नुराणी जी त्या मुलीची आई आहे तिनेही मदरशामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. त्याने धार्मिक शिक्षण घेतलेलं आहे, बाकी इतर शिक्षण कुठलं घेतलेलं नाही. तशा प्रकारे म्हटलं तर आपण त्यांना अशिक्षित म्हणता येईल, अशी त्यांची बॅकग्राऊंड आहे. पर्टिक्युलरली मुलगी नको असं नाही, त्यांना शेवटची 2 मुलं नको होती, कारण पहिली 2 मुलं आहेत आणि शेवटच्या 3 मुली आहेत. तिसरी जी मधली मुलगी आहे तिला त्यांनी कुठंच काही केलेलं नाही आहे. त्यावरून मुलगी नको हा प्रकार नाही आहे, परंतु शेवटची 2 मुलं सांभाळता येणं आपल्याला अवघड आहे, ती लहान आहेत आणि त्यांना संपवणं सोपं जाईल अशा प्रकारातून त्यांनी तो प्रकार केलेला आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.